नमस्कार बंधू भगिनीनो, तुकोबा स्पीक्सच्या shambhuwarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर 10 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती शंभूराजे यांचा budhbhusana आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न करतो. आपण सर्वजण प्रतिसाद देतच आहात, परंतु आपला हा जो उपक्रम आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपणही प्रयत्न करावा आणि आपले पॉडकास्ट लाईक, फॉलो, शेअर करावे अशी मी आपल्याला विनंती करतो. तर आपला जो भाग सुरू आहे तो म्हणजे पहिला अध्याय. पहिल्या अध्यायातला चौथा भाग म्हणजे प्राचीन नमस्कृती आणि प्राचीन नमस्कृतीमधील अथशिष विनायक म्हणजे गणपतीचं वंदन हे आज आपण घेणार आहोत. सुरुवातीचे दोन श्लोक हे श्री गणेशाचं वंदन करणारे आहेत आणि या पुढचे श्लोक हे भवान्या स्तुतीप्रमाणे श्री भवानी देवीची स्तुती करणार आहेत. पहिल्या श्लोकामध्ये श्लोक क्रमांक 44 मध्ये महाराज काय लिहितात पहा. सानंद नंद हस्ताहत मुरजत वाहुत कौमार्य बरही, त्रासांना सारक्रंध विशती फणिपतो भोग संकोच भाजी, गुंडोटी नीलिमाला मुखरित कुभस्तांडव शूलपाणे, वैनाक्यक्षशिरम वो वद विधियुतः पांतु चित्कारवत्यः. काय लिहितात महाराज या ओळीमध्ये हे समजण्यासाठी थोडंसं कठीण आहे. हा एक प्रसंग आहे. या प्रसंगामध्ये काय होतंय तर मृदंगाच्या सुंदर आवाजाने कुमारस्वामींचा मोर हा गजाननाच्या जवळ आसपास आलेला आहे. त्याच्या बाजूलाच श्री शिवशंकरांचं तांडव नृत्य सुरू आहे आणि जो साप आहे, जो नाग शिवशंकराच्या गळ्यामध्ये आहे, तो आता कुठेतरी श्री गजाननाच्याही आसपास आहे. आणि या सर्वांचा संपर्क आणि संबंध या श्लोकामध्ये कशा पद्धतीने आहे आणि याचं एक सुंदर चित्रण महाराजांनी या श्लोकामध्ये केलं. तर पहिल्या ओळीमध्येच महाराज लिहितात की सानंद नम्द म्हणजे अतिशय आनंदाने, नम्द नम्र होऊन, पुढं काय, हस्ताहत मुरजत वाहुत कौमार्य बरे, हस्ताहत वाकडा हात करून, मुरजत म्हणजे मृदंगाच्या सुंदर आवाजाने, कौमार्य बरही म्हणजे कुमारस्वामींचा मोर त्या ठिकाणी ह्या मृदंगाचा सुंदर आवाज ऐकून नाचत नाचत या ठिकाणी त्यांच्या जवळ आलेला. आणि या मोरामुळे काय घडलेलं आहे तर त्रासानंसार ग्रणंध विशती फणीपती भोग संकोच भाजी. आणि हा मोर जवळ आलेला आहे, हा आनंदी झालेला मोर आहे, तो आवाज करत आहे आणि याच्या आवाजामुळे, त्याच्या केकाटण्यामुळे काय होत आहे तर त्रासान त्रासन ग्रंथ म्हणजे त्रास होत आहे. कुणाला? श्री गजाननाच्या गळ्यामध्ये, गजाननाच्या आसपास जो विशती फणीपती प्रवेश करणारा जो फणीपती, फणीपती म्हणजे साप आहे आणि हा साप मोराला भीतो आणि मोराला घाबरून हा साप करत आहे, काय करत आहे तर रंध्रामध्ये, कुठल्या तरी बिळामध्ये किंवा श्री गणेशाच्याच मस्तकावर जे त्याचे कर्ण आहेत त्या कर्णांमध्ये किंवा त्याच्या नाकामध्ये असा कुठेतरी प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहे. कारण तो काय करला आहे, त्या मोराला घाबरलेला. आता हा साप घाबरलेला आहे, तो प्रवेश पण करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु ह्या सापाचं शरीरावर असणं हे गजाननाला कसं करत आहे, आनंदित करत. आणि मग हा आनंदाचा भोग घ्यावा की नाही घ्यावा या संकोचामध्ये हे गजानन, आणि तरीही संकोचाने सापाचा जो फणा आहे ह्या फण्याचा हलकासा उपभोग श्री गजानन या ठिकाणी घेत आहे. आणि बाजूला काय सुरू आहे तर, आणि गजाननाची अवस्था पण कशी आहे, बाजूला तर श्री शंकराचं तांडव नृत्य सुरू आहे. गजाननाची अवस्था कशी आहे की गंडोडी नमा उडिनमाला मुखरित कुकुबता तांडव शूलपाणे, बाजूलाच श्री शंकराचं शूलपाणे, ज्याच्या हातामध्ये त्रिशूल धारण केलेला आहे, पाणी म्हणजे हात, हातामध्ये त्रिशूल धारण करणारे जे श्री शंकर आहेत या शंकराचं तांडव नृत्य सुरू आहे. आणि त्याच्या बाजूला कुकुभ मुखरित म्हणजे मुखरित कुकुभ म्हणजे कुकुभ म्हणजे मोर, मोर काय करत आहे, मोठ्याने आवाज काढत आहे. आणि अशा वेळी गंडोडी डुनिमाला म्हणजे जी गंडस्थळ आहे, कारण श्री गजाननाचं जे मुख आहे ते हत्तीचं मुख आहे, हत्तीच्या मुखावर, हत्तीच्या मस्तकावर गंडस्थळ असतं, त्यातून एक मध वाहत असतो, त्याचा सुगंध असतो. आणि मग हे जे हत्तीचं मुख धारण करणारे गजानन आहे, या गजाननाच्या गंडस्थळावर जो मद वाहत आहे आणि या मदामुळं, ह्या सगळ्या मृदंगाच्या सुंदर आवाजामुळं त्या ठिकाणी कोण आलेले आहेत, तर भुंगे आलेले आहेत. आणि हे काय करत आहेत, सुंदर असा आवाज करत आहेत. आणि मग गजानन काय करतात, वैनाक्यक्षीरम वदन विधियुतम पांतु चित्कारवत्य. वैनाक्य म्हणजे विनायक, विनायक म्हणजे श्री गणेश. हे श्री गणेश काय करत आहेत, तर त्यांचं जे काही हत्तीचं मस्तक आहे हे वदन विधियुत म्हणजे त्यांचं तोंड हे कशाचं आहे, हत्तीचं आहे. आणि त्यामुळे ते काय करत आहेत, आनंदानं चित्कारत आहेत. एक आनंदमय वातावरण आहे. एका बाजूला आनंदाने श्री शिवशंकर तांडव नृत्य करत आहे, दुसऱ्या बाजूला श्री गणेशांच्या हत्तीच्या मस्तकावर जे काही गंडस्थळ आहे त्यातून मध वाहत आहे, त्याच्या सुगंधामुळे त्या ठिकाणी भुंगे जे आहे ते गुंजारव करत आहे. सुंदर आवाजामध्ये मृदंगाचा वादन सुरू आहे, त्यामुळे मोर त्या ठिकाणी आलेला आहे, तोही आनंदात आहे. आणि जो काही फणीपती जो साप आहे, विषारी जरी साप असला तरी तो मोराच्या भीतीनं का असेना परंतु कुठेतरी लपण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ह्या लपण्याच्या त्याच्या प्रयत्नामध्ये श्री गजाननाला त्याचा जो स्पर्श होत आहे त्या स्पर्शामुळे त्याला एक वेगळी अनुभूती येत आहे. त्यामुळे या आनंदमय वातावरणामध्ये काय करत आहेत श्री गजानन, हे त्याचा संकोचाने का असना हा आनंदाचा उपभोग घेत आहेत. आणि शेवटी महाराज म्हणतात की हे जे काही गजानन आहेत यांचा मी काय करत आहे, वंदन करत आहे. आणि अशा पद्धतीनं ह्या गजाननाचा जय जयकार असो असं महाराज या श्लोकामध्ये होत. श्लोक थोडा मोठा आणि कठीण. तर दुसरा श्लोक असा आहे, श्लोक क्रमांक 45. गंडस्थलिगल मद मंद प्रवाह माद्यद्वरी फेम मधुर स्वर दत्त कर्ण हर्षादिवालस निमीलित नेत्र युग्मो विघ्नच्छिदे भवतु भूतरपतिर्गणेश. भूतपतिर्गणेश काय म्हणतात महाराज, गंडस्थली गल मद मंद मद प्रवाह म्हणजे गंडस्थळातून गजाननाचं मस्तक हत्तीचं आहे, हत्तीच्या मस्तकावर सांगितल्याप्रमाणे गंडस्थळ आहे आणि त्या गंडस्थळातून मदमंद प्रवाह वाहत आहे, त्याचा सुगंध असतो, त्याचा एक वेगळाच ऑरा असतो, हा प्रवाह वाहत आहे. आणि त्यामुळे मध्यद्वरी विरद फेम मधुर स्वर दत्त कर्ण आणि त्याच्या सुगंधानं गंधित होऊन ज्या काही भ्रमर त्याच्या आसपास फिरत आहेत, ते भ्रमर आसपास गोल गोल फिरत आहेत, त्याचा मंजूळ आवाज ते त्यांच्या नेहमीच्या पद्धतीनं करत आहे आणि त्यामुळं त्यांचे कर्ण जे काय आहेत, कान जे आहेत ते काय आहेत, तृप्त झालेले आहेत. असा सुंदर आवाज हा त्या मधुर आवाज करणाऱ्या या भ्रमरांचा आहे. हर्ष दिवालस निमिलित नेत्रयुग्म, आणि आनंद झाल्यामुळं नेत्र सुद्धा कसे झाले आहेत, लहान झालेले आहेत. म्हणजे हा एवढा आनंद, या आनंदामध्ये पूर्णपणे श्री गजानन डुंबून गेलेले आहेत आणि ह्या आनंदामध्ये ते पूर्ण स्वतःला विसरून गेलेले आहेत. जणू काही त्यांच्यावर एखादी मदिरेची किंवा कशाची तरी क्रिया त्यांच्यावर झाली आणि ते त्याच्यामध्ये धुंद झालेत आणि त्या धुंदीमध्ये त्यांचे नेत्र सुद्धा काय झालेले आहेत, अगदी बारीक झालेले आहेत. नेत्र युग्मो, निमिलित नेत्र युग्मो, त्यांचे डोळे सुद्धा कसे झालेत, लहान झालेले आहेत. म्हणजे गजानन काय करत आहेत, त्यांचा आनंद घेत आहेत. आणि मग विघ्न छिदे भवतु भूतपतीर गणेश, आणि सर्व विघ्नांचं हरण करणाऱ्या या माझ्या श्री गणेशाचा विजय असो, असं महाराज या त्यांच्या श्लोकामध्ये. यानंतर महाराज भवानी देवीची स्तुती करतात. भवानी देवीच्या स्तुतीचे दोन श्लोक घेऊन आपण थांबणार. तर श्लोक क्रमांक 46 असा आहे. अनुकृत मकरवत वर्णा शोभित कर्णा कदम मुकुलेन नखमुखरित वीणा मध्ये क्षीणा शिवाश्वम कुर्या. अनुकृत मकरत वर्णा, मकरत वर्णा म्हणजे मकरत म्हणजे पन्ना नावाचा जो काही मूल्यवान धातू असतो त्या धातूला मकरत म्हणतात. त्याचा हिरवा रंग असतो. हिरव्या रंगाच्या या पन्न्यासारखा वर्ण धारण केलेला म्हणजेच देवीनं हिरव्या रंगाचं वस्त्र धारण केलेलं आहे. शोभित करणा, आणि कानात काय शोभत आहे, कदंब मुकुलेन. कदंब म्हणजे कदंब वृक्षाचे जे काही कळ्या आहेत त्या कळ्या देवीच्या कानामध्ये शोभून दिसत आहेत. अशा पद्धतीनं देवी शोभून दिसत आहे. आणि पुढं देवी काय करत आहे तर नखमुखरित वीणा मध्ये क्षीणा, आणि देवीचे जे लांब नख आहेत त्या नखाच्या आधारे देवी काय करत आहे, वीणा वाजवत. मध्य क्षीणा, देवीचा मध्यभाग म्हणजे कटी प्रदेश कसा आहे, अतिशय क्षीण आहे, म्हणजे कंबर देवीची कशी आहे, खूपच नाजूक आहे. त्यामुळे हातात वीणा घेतलेली, पूर्ण वीणा वादनात तल्लीन असलेली देवी अतिशय रूपवान आणि अतिशय प्रभावशाली दिसत आहे. आणि अशी ही शिव शिवाम कुर्यात, अशी ही शिवाची पत्नी आहे. आणि ही शिवाची पत्नी सर्वांचं कशी आहे, कल्याण करणारी आहे. आणि ह्या देवीने काय करावं, सर्व मानवजातीचं आपल्या सर्वांचं कल्याण करावं, असं महाराज या श्लोकामध्ये लिहितात. आणि यानंतरचा शेवटचा श्लोक म्हणजे काय आहे तर देवी parvati आणि शिव यांचा संवाद आहे. हा संवाद असा आहे की स्वेदत्ते कथम दृश्यम प्रियतमे तत नेत्र भ्रमरचिषा कस्माद्वे प्रीतमेतदिन्दु वदने भोगींद्र भीतेर्भव रोमाश्चः कथमेश देवी भगनागास्मसांसि करः इथं भर्तरी भावगोपनरा गौरी चिरं पातुं नः. स्वेदत्ते कथ दृश्य प्रियतमे म्हणजे हे देवी, आपणास हा जो घाम आलेला आहे हा घाम कशामुळे आलेला आहे? कशामुळे हे घाम आणि हे पाण्याचे थेंब आपल्या मस्तकावर जमा होत आहे? काय कारण आहे? देवी म्हणते त्वत नेत्रम भ्रमरचीर्षा, तुमचा जो तिसरा डोळा आहे ह्या तिसऱ्या डोळ्यामध्ये जी ज्वाला आहे ह्या ज्वालेच्या उष्णतेमुळे काय झालेलं आहे, मला घाम आलेला आहे. पुढच्या ओळीमध्ये महाराज लिहितात की कस्मादेपित मेतदेंदु वदने भोगींद्र भीतेर्भव. मग आपलं जे इंदुवदन आहे, आपलं हे जे चंद्रमुख आहे, हे कस्माद्वेपित मेतदेंदु वदने म्हणजे आपलं हे जे चंद्रमुख आहे ह्या मुखावर कसली ईर्ष्या आहे? देवी सांगते की भोगींद्र भीतेर भव. भोगींद्र म्हणजे साप. तुमच्या गळ्यामध्ये जो साप आहे ह्या सापाच्या भीतीमुळं माझ्या मनामध्ये त्या सापाविषयी किंवा या सर्व स्थितीविषयी ईर्ष्या, द्वेष निर्माण झाला. मग पुढे पुन्हा शिवशंभू विचारतात की रोमाश्च कथमेश देवी, मग सापामुळे भीती वाटते, मग हे रोमांच तुमच्या शरीरावर कशामुळे आलेले आहेत? तर देवी parvati सांगतात की भग नागास्मसाम सिकरे. नागास्मसाम म्हणजे हत्तीच्या सोंडेनं जे काही पाणी उडवलेलं आहे ह्या पाण्यांमुळे काय झालेलं आहे, माझ्या शरीरावर रोमांच निर्माण झालेलं आहे. आणि मग शेवटी महाराज या ठिकाणी अशी कमेंट करतात की इत्थम भर्तरी भाव गोपनरा गौरीम चिरम पातुम नमः. इत्थम भर्तरी, भर्तरी पती, पुढं भाव गोपनरा म्हणजे भर्तरी आपल्या पतीचे किंवा आपल्या पतीविषयीच्या आपल्या मनातल्या ज्या मुख्य मूळ भावना आहेत ह्या मूळ भावना दडवून ठेवणाऱ्या गौरी चिरम पातु नमः. आणि आपल्या भावना गुप्त ठेवणारी ही जी parvati देवी आहे ह्या parvati देवीला काय असो, माझं नमन असो. मी या parvati देवीला नमन करतो. स्त्रियांची जी स्त्री सुलभ भावना आहे की आपल्या मनातलं जे काही खरं आहे ते कधीही स्त्रिया आपल्या ओठानं बोलून दाखवत नाहीत. त्यांची अशी इच्छा असते की आपल्या जोडीदारानं, आपल्या पतीनं ते समजून उमजून घ्यावं आणि त्या पद्धतीनं कृती करावी आणि त्यानंतरचा मग त्या स्त्रियांचा आनंद पहावा.
महाराज या ठिकाणी parvati देवीची स्त्री सुलभ भावना आहे, ती वेगळी वेगळी कारणं सांगते. कदाचित देवीच्या मनामध्ये दुसऱ्या काहीतरी घटनांमुळे त्या घटना घडत असतात, परंतु देवी ज्या वेगवेगळी कारणं सांगतात या कारणाच्या आधारे महाराज स्त्री आणि पुरुष किंबहुना पती आणि पत्नी यातील संबंध काय पातळीवरचे असतात आणि पुरुषांनी स्त्रीला कशा पद्धतीने समजून घेतलं पाहिजे याचंही मार्गदर्शन हे बिटवीन the लाईन्सच्या माध्यमातून आपल्याला करताना दिसून येतात. तर छत्रपती शंभूराजेंचा budhbhusana जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक, फॉलो, शेअर करा, आपले पॉडकास्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. थांबूयात. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण.